नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात तिसरा टी ट्वेंटी जोहान्सबर्गमधील मैदानावर भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेआठ वाजता सुरू होईल. या अगोदर झालेल्या मालिकेतील दोन सामन्यात पहिला टी ट्वेंटी भारताने तर दुसरा टी ट्वेंटी आफ्रिकेने जिंकला. त्यामुळे आता तिसरा सामना निर्णायक ठरणार आहे. जो जिंकेल तो संघ मालिका पराभूत होणार नाही. सामना तेरा नोव्हेंबरला होणार आहे. तिसऱ्या टी ट्वेंटीत भारतीय प्लेइंग इलेव्हनमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. दोन ते तीन खेळाडूंची कामगिरी साधारण राहिलेली आहे. त्यामध्ये ओपनर अभिषेक शर्मा, ऑलराऊंडर अक्षर पटेल आणि वेगवान गोलंदाज आवेश खान यांचा समावेश आहे. तर असा असेल भारतीय प्लेइंग इलेव्हन संघ: संजू सॅमसन, रमनदीप सिंग, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, जितेश शर्मा, रिंकू सिंग, हार्दिक पांड्या, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग आणि यश दयाल. तर असा असू शकतो तिसऱ्या सामन्यासाठी भारतीय संघ. रमनदीप सिंग आणि यश दयाल या नवख्या खेळाडूंना प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी मिळण्याची शक्यता आहे. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.